आता जाऊयात क्रिकेटच्या मैदानामध्ये. पुणे कसोटीच्या दुसऱ्या दिवशी भारताचा डाव हा एकशे पाच धावातच आटोपलेला आहे. ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी Team India ला अखेर बॅकफुटवर धाडले. द्वारकानाथ संझगिरी आपले क्रिकेट समीक्षक आपल्यासोबत आहेत. संझगिरी, खरं तर विश्वास बसत नाहीये की हीच आपली Team India आहे का?
विश्वास बसणार नाहीये, कारण गेल्या नऊ कसोटीमध्ये अक्षरशः भारतीय संघ दुसऱ्या संघाला डावाच्या फरकाने मारत होता, जबरदस्त धावा करत होता, कधी पाचशे कधी सहाशे आणि जिंकत होता. आणि हवेत तरंगत असलेला संघ ऑस्ट्रेलियाने एका क्षणात जमिनीवर आणला असं म्हणायला काही हरकत नाही. जे जाळं आपण ऑस्ट्रेलियन फलंदाजांसाठी फेकलं की ज्या जाळ्यामध्ये ऑस्ट्रेलियन फलंदाज सापडतील आणि आपल्या फिरकी गोलंदाजांना फायदा होईल असं वाटलं, त्याच जाळ्यात आपण अडकलो आणि आपण आपल्या विकेट्स दिल्या. ही ह्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि ह्या ज्या विकेट्स दिल्या गेल्या ह्या विकेट्समध्ये वाईट फटके जितके महत्त्वाचे आहेत तितकीच ऑस्ट्रेलियन चांगली गोलंदाजी आणि त्याहीपेक्षा चांगलं क्षेत्ररक्षण ह्याला जबाबदार आहे.
सर, दिवसभरात तुमच्याकडनं याचं सगळं सगळ्या संदर्भातलं विश्लेषण जे आहे ते वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद केलेल्या विश्लेषणाबद्दल, मारलेल्या गप्पांबद्दल.